हे कुणकेश्वरा, हे विश्वेश्वरा,
हे कुणकेश्वरा, हे शिवशंकरा,
काळजी तुका रे ह्या कोकणची कोकणेश्वरा, हे कोकणेश्वरा.
हे कुणकेश्वरा, हे शिवशंकरा,
हे कुणकेश्वरा, हे शिवशंकरा.
नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण चाललो श्री क्षेत्र कुणकेश्वरमध्ये आणि ती यात्रेची काही पूर्व तयारी असते ती पाहण्यासाठी जातो. पण तुमचा जास्त वेळ नाही, आता थेट आपण जाऊया कुणकेश्वर मंदिरामध्ये. तर समोर दिसतोय तुम्हाला अथांग सागर, हा श्री कुणकेश्वर मंदिराकडचा आहे. तर मित्रांनो आपण आलो आहोत, चलत आलो आहोत मित्रांनो, पहिल्यांदा एवढं लांबून चलत आलो आहोत. हा बघा कुणकेश्वरचा समुद्र, अथांग समुद्र. एक गाणं पण आहे मित्रांनो सुरेश वाडकरांचं, अथांग सागर, मस्त गाणं आहे ते पण. फायनल मित्रांनो आपण आलो आहोत कुणकेश्वरच्या मंदिराच्या तिथे आणि तयारी पण झालेली आहे मित्रांनो. चला दाखवतो तुम्हाला अजून काय काय तयारी आहे. मित्रांनो हे प्रवेशद्वार आहे आणि इथून आतमध्ये जायचं आहे. चप्पल वर काढण्यासाठी स्टँडा ठेवलेले आहेत, तिथे तुम्ही ठेवू शकता. गणपतीची मूर्ती असते मात्र अजून दिसलेली आहे त्या स्थितीमध्ये. चला तर आपण आज जाऊ श्री गणपतीचं दर्शन घेऊया.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
नंदी महाराज तिथे आलो आणि इथून बंद केलं आहे मित्रांनो, कारण साफसफाई वर चालू आहे, त्यामुळे तुम्हाला दुसऱ्या बाजून दर्शन भेटेल.
दर्शन, देवदर्शन मार्ग, दर्शन रांगा, मंडप, दर्शन मंडप. इथून आज जायचं मित्रांनो. आतमध्ये शूट भेटेल ना आतमध्ये? Kunkeshwar च्या मंदिरामध्ये आपण आता इथून आलो ते भव्य असा सभामंडप आहे, प्रशस्त खांब वगैरे आहेत. आतमध्ये अभिषेक वगैरे चालू आहे मित्रांनो. सगळं इथे लिहिलेलं आहे बाहेर, त्या बाजून आत येण्याचा मार्ग. चला आता आपण आता बाहेर जाऊया. मंदिरातून दर्शन घेतल्यानंतर इथून बाहेर पडण्याचा मार्ग हा. त्यावर असणाऱ्या पांडवकालीन शिवलिंगाचे दर्शन घेता येते. पांडव अज्ञातवासात असताना या तीर्थक्षेत्री प्रतिकाशी म्हणून निर्माण करावी ह्या उद्देशाने तयार केलेले शिवलिंग आजही आपल्या अस्तित्वाचे साक्ष पाहायला मिळतात. याचा व्हिडिओ नक्की आपण करू मित्रांनो, स्पेशली शिवलिंगावर. मित्रांनो याच ठिकाणी आहे ते शिवलिंग जे पांडवांनी अज्ञातवासावर असताना या ठिकाणी निर्माण केलेले. तर मित्रांनो 3च दिवस बाकी आहेत आणि आपण आज पूर्वतयारी वगैरे आहे, यात्रेची पूर्वतयारी जी होते त्याचा आपण शूट करतोय. आणि ते कदाचित सेल्फी पॉईंट ठेवतील ह्या वर्षी पण. मित्रांनो अजून बरेचसे सजावट बाकी आहे, 2 दिवसात कदाचित पूर्ण होणार. आता इथे बघा मित्रांनो, जास्त पण जवळ जात नाही. गणपतीचे 2 ठिकाणी आहेत मूर्ती, इकडे एक आहे आणि ही छोटी आहे, या साईडला मोठी आहे. आता आपण आलो त्या मार्गाने परत खाली जाऊ. तर मित्रांनो इथे Mahashivratri यात्रेसाठी जे बोर्डांचे वगैरे फिटिंगचं काम चालू आहे मित्रांनो.
हे बघा, देवदर्शन लिहिलेलं आहे ना, इथून समोरून इथे यायचं वर मित्रांनो. स्वच्छतागृह आहे इथे महिलांसाठी, पुरुषांसाठी. हे बघा, इथे सर्व आहे मित्रांनो. आणि इथून डायरेक्ट तुम्हाला बॅरिकेड लावलेले आहेत. इथून तुम्हाला मित्रांनो जायचं आहे, इथून खाली उतरायचं मित्रांनो. आणि खाली त्या लाईनसून परत Kunkeshwar मंदिरात इथून परत जायचं आहे. तुम्हाला इथून खाली उतरून ह्या लाईनीमधून परत शेवटची ती लाईन दिसते मित्रांनो, तिथून बाहेर पडायचं, परत तिथे जायचं. आता आपण शॉर्टकट जातोय. रोडवर झालेली आहे बघा, मस्त सजावट केलेली आहे. आहे ना मार्ग बाहेर जाण्यासाठी आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला एक नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी कंटिन्यू आपला आता फर्स्ट पार्ट आहे, सेकंड पार्टमध्ये आपलं श्री कुणकेश्वरचं दर्शन भेटेल. चला तर व्हिडिओला इथे संपवूया.